सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मी श्रीमती ज्योती बाबूराव कदम, उपशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचनेर वंदन, आपणासमोर एक शैक्षणिक व्हिडिओ सादर करत आहे. इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास, घटक अबब किती प्रकारचे प्राणी. सांगा पाहू, चित्रामधील प्राणी तुम्हाला नक्की ओळखू येतील. त्यांची नावे सांगा. प्रत्येक प्राण्याचे वैशिष्ट्यही सांगा. आमचा संचार कुठे असतो? गरुड आकाशात उडतो, मासा पाण्यात पोहतो, गाय जमिनीवर चालते. आमचे रंग निरनिराळे. बगळा पांढरा असतो, म्हैस काळी असते, कावळा काळा असतो, मोर रंगीबेरंगी असतो. आम्ही आकाराने लहान मोठे. घोडा आणि बैल आकाराने मोठे असतात. शेळी आणि कुत्रा मध्यम असतात. उंदीर आणि खार लहान असतात. गांडूळ आणि झुरळ त्याहूनही लहान असतात. चिलटे आणि मुंग्या अगदीच इटुकल्या असतात. सांगा पाहू, आमची नावे सांगा. आकाशात उडणारे प्राणी, पाण्यात राहणारे प्राणी, काळ्या रंगाचे प्राणी, रंगीबेरंगी प्राणी, खूप मोठे प्राणी, अगदी चिंटुकले प्राणी. आमची हालचाल वेगवेगळी. खार चपळ असते, झाडावर सुरसुर चढते, फांदीवरून तुरुतुरु पळते. हत्तीचे पाय जाडजूड असतात, हत्ती फार वेगाने धावू शकत नाही. हरणाचे पाय बारीक असतात, ते वेगाने धावते. बेडकाचे मागचे पाय लांब असतात, त्यामुळे तो टुनटुन उड्या मारत जातो. सांगा पाहू, खूप वेगाने धावणारे प्राणी कोणते? संथ गतीने धावणारे प्राणी कोणते? आम्ही उपयोगी. मांजर उंदीर पकडते, कोंबडी मांस व अंडी देते, बैल शेतीच्या कामात मदत करतात, कुत्रा घराची राखण करतो, घोडे, गाढव, बैल ओझे वाहतात, गाय, म्हैस, शेळी दूध देते.
आम्ही घरघुशे. उंदीर घुशी साठवणीतले धान्य फस्त करतात. शिवाय घरातील वस्तू कुरतडतात. ढेकूण रक्त शोषतात. कोळ्यामुळे घरात जाळी जळमटे होतात. डास, माशा, चिलटे, झुरळे यांचाही आपल्याला त्रास होतो. सांगा पाहू, आपण गायी का पाळतो? आपल्या उपयोगी पडणारे प्राणी सांगा. घरात उंदीर आणि ढेकूण असतील तर आपल्याला का आवडत नाही? आमची पिले दूध पितात. गाय, कुत्रा, बोकड आणि उंदीर या प्राण्यांची पिल्ले आईचे दूध पिऊन मोठी होतात. आम्ही उडतो. वेगवेगळ्या पक्ष्यांची उडण्याची ताकद वेगवेगळी असते. गरुड आकाशात उंच भरारी घेऊ शकतो. बराच वेळ आकाशात उडत राहतो. याच्या उलट कोंबडा थोडासाच उंच उडतो, खालीही लगेच येतो. आम्ही पाण्यात राहतो. निरनिराळ्या प्रकारचे मासे पाण्यात राहतात. माशांना पर असतात. पर असल्यामुळेच त्यांना पाण्यात हालचाल करता येते. माशांच्या अंगावर खवले असतात. माहीत आहे का तुम्हाला? माशांना डोळ्यांच्या मागे कल्ले असतात. श्वास घेण्यासाठी माशांना कल्ल्यांचा उपयोग होतो. आम्ही सरपटतो. सरडे, पाली, साप हे सरपटणारे प्राणी आहेत. त्यांच्या अंगावर खवले असतात. सरडे आणि पाली यांना चार पाय असतात. ते खूपच आखूड असतात. सापाला तर पायच नसतात. माहीत आहे का तुम्हाला? वटवाघळाला पंख असतात, पण त्याच्या अंगावर पिसे नसतात. म्हणून तो पक्षी नाही, तो प्राणी आहे. त्याची पिल्ले आईचे दूध पिऊन मोठी होतात. आपण काय शिकलो? आकाश, जमीन आणि पाणी या ठिकाणी प्राण्यांचा संचार असतो. रंग, आकार तसेच हालचाल करण्याच्या पद्धती अशा बाबतीत प्राण्यांमध्ये विविधता असते. काही प्राण्यांचा आपल्याला उपयोग होतो, असे प्राणी आपण पाळतो. काही प्राण्यांपासून आपल्याला त्रास होतो. प्राण्यांची महत्त्वाची वैशिष्ट्ये बघून वैज्ञानिक त्यांचे गट करतात. खालील स्वाध्याय सोडवा. धन्यवाद.